आज थोडंसं मला डीप क्लीन करायचं होतं. ठरवलं होतं किती पण वेळ लागू दे, कारण थोडंसं कसं तेलकट डाग वगैरे पडलेले आहेत फरशीवर. त्यानंतर चार्लीसारखं आत बाहेर करतोय, त्यात कार्बन चालू झालं आहे, धूळ असते. त्यामुळं म्हटलं निवांतपणे हळूवार आज कामं करायची, किती पण वाजू देत आवरायचं, पण आज कनी पूर्ण असं साफसफाई करून घ्यायची. तर इथं माझं जेवण वगैरे झालेलं आहे, पोरं गेलेले आहेत आणि आता कपडे पहिल्यांदा भिजवून ठेवते. पाणी तर चावीला येणार नाही, त्यामुळे ते काय काम नाही आहे आज, पण कनी कपडे भिजवून घेते म्हणजे ती नंतर धुवायला बरं. आणि मी रोज गरम पाण्यातच कपडे भिजवते, म्हणजे जास्त असं घासाघाशी करायला लागत नाही. तर इथं प्रवासाची बॅग होती, ती पण मी बाहेर आणून कनी थोडंसं लिक्विडचं पावडरीचं पाणी कनी त्यावर ओतलं, म्हणजे ती पण स्वच्छ निघू दे. त्यानंतर कपडे सगळी बाहेर ठेवलीत आणि टॉयलेट बाथरूम हातासरशी साफ करून घेतलं, म्हणजे बाथरूमचं काम तरी माझं झालेलं आहे. इथं झाडू वगैरे झाला होता. आता मी फरशी पुसायला आलेले. आता ही 1 नंबरची रूम आहे, इथली पहिल्यांदा फरशी पुसून घेते. ह्या रूममध्ये काय जास्त पसारा नाही आहे, फक्त बेड खाली म्हटलं तर व्हॅक्यूम क्लीनर आहे, त्याची पण आज जागा बदलली, म्हणजे थोडंसं इकडली तिकडे केली की नाही पुसतानाच करायचे, म्हणजे त्याच्या खाली पण जी धूळ वगैरे असते ती पण पुसून निघेल. नाहीतर मग असं फरशी पुसल्यासारखं वाटत नाही आणि फ्रेश पण वाटत नाही, म्हणजे माझ्या मनाला तर वाटत नाही. त्यामुळे मला साहित्य हलवून असं पुसल्याशिवाय का नाही असं काम केल्यासारखं वाटत नाही. ती रूम झाल्यानंतर व्हरांड्यातला अर्धा व्हरांडा पुसून घेतला, त्यानंतर रूम बंद केली. मला सवय आहे, म्हणजे एक रूम झाली की तिथलं सगळं आवरायचं, त्यानंतर ती रूम बंद करायची आणि मग दुसऱ्या रूमकडे जायचं.
त्यानंतर मधल्या रूममधलं थोडंसं आवरलं, तिथलं पुसलं, व्हरांड्यात सगळं बाहेरचं गिरणीजवळचं पीठ वगैरे जरा पडलेलं ते सगळं पुसून घेतलं. हॉल पण आता पुसून झालेला आहे माझा आणि आता मी किचनकडे आलेलं आहे. किचनचं काम मी जरा शेवटी ठेवलं होतं, कारण माझ्याकडे आता कांदे पण थोडेसे शिल्लक आहेत, ते त्या फ्रीजच्या खाली जे ट्रे आहे त्यामध्ये बसते, म्हणून म्हटलं चांगले चांगले कांदे ठेवायचे, थोडेसं कुजलेले असेल ते टाकून द्यायचे, कारण ते कसं मी आता जास्त असले की कसं असं पसरून ठेवते कांदे. आता थोडंसं आहे त्यामुळे म्हटलं पसारा पण दिसायला नको आणि थोडंसं ट्रेमध्ये बसते तर ती तेवढी जागा पण रिकामी होईल, त्यामुळे चांगले चांगले कांदे ठेवले, बाकीचे कांदे फेकून दिले. आणि थोडंसं कांद्याची फुलं वगैरे काढलेली, त्याचं खत चांगलं होतं म्हणतात म्हणून लिंबूच्या झाडाला ते टाकलं. त्यानंतर किचनचं सगळं झाडून फ्रीजच्या खालचं वगैरे घेतलं आणि प्लॅस्टिकची कॅरी बॅग बघा, ह्याला लागेल त्याला लागेल असं करून ठेवून दिलेल्या की नाही, तशाच त्या फ्रीजच्या खाली असं सारलेल्या होत्या, त्या एका कॅरी बॅगमध्ये घातल्या आणि त्या ठेवल्या, म्हणजे कधीतरी भाजी वगैरे भरून ठेवायला बरं पडतं. त्यानंतर किचनचं झाडलं आणि मग पुसायला घेतलं. किचनची फरशी मला 3 वेळा पुसायला लागली, कारण पहिल्यांदा पुसली त्यामुळं आणि ते चिकट चिकट डाग होतं म्हणून परत भांडी घासायचा साबण असतो की नाही, त्या साबणानं घासणीनं सगळं घासून घेतलं. जिथं जिथं मला डाग वाटतील, म्हणजे देवाऱ्याच्या खाली आपण तेल ठेवते ते, किंवा इकडे मी तेलाचा डबा ठेवलेला आहे, किंवा इथं असं भाजी वगैरे चिरायला बसलं ना तिथं काहीतरी असं चिकट लागलेलं ते तसं चिकटून राहतं आणि ते पायाला लागतं, म्हणून मी ते सगळं घासून घेतलं. त्यानंतर पुसून घेतलं. हे घासल्यानंतर मी 2 वेळा फरशा पुसली तिथली. त्याचवेळी जरासं कनी मनाला बरं वाटलं, कारण एवढं चिकचिक झालं होतं, किचनच जास्त घाण होते माझं, त्यामुळं वरच्यावर कनी असं सारखं सारखं काय धुवायला होत नाही, कारण मग इथलं पाणी काढून परत हॉलमधून परत व्हरांड्यातून बाहेर न्यायला लागते, त्यामुळे शक्यतो धुवायला बघत नाही, असंच भांड्याच्या घासणीनं घासायचं आणि वॉकरनं कनी 2-3 वेळा पुसून घ्यायचं, म्हणजे निघते चांगले. असं कनी जास्त वेळ लागणार असेल ना ते काम मी शेवटी ठेवते, म्हणजे कसं पहिल्यांदा केलं का नाही मग नंतर बाकीची कामं करायला कंटाळा येतो आणि तेवढी आपल्या ताकद पण राहत नाही, त्यामुळे शेवटी घेते, म्हणजे हे काम झालं की निवांतपणे बसायला बरं म्हणून. पण आज काय तसं झालं नव्हतं, कारण माझं किचनचं सगळं पुसून झालं.
तुम्हाला मी दाखवते बघा हॉल आणि किचन किती क्लीन वाटते. थोडंसं कनी असं डोळा उघडल्यासारखं वाटते. ही किचनची फरशी तर इतकी घाण होते ना आणि कलर पण त्याचा असा मस्कट कलर असल्यामुळं कनी ते असं जास्तच डाग डाग दिसते. तर फरशी पुसल्यानंतर कनी मी ओटा आवरायला घेतला, कारण जेवण आवरलं तर ते फरशा वगैरे साफसफाईच्याच नादाला लागले होते. त्यामुळे ओटा भांडी जेवण केलेलं ते तसंच पडलं होतं. मग थोडंसं भाजी वगैरे भांड्यात होतं ते काढून घेतलं आणि भांडी सगळी घासून घेतली. त्यानंतर म्हटलं आता खालच्या फरशा सगळ्या आपण डाग वगैरे क्लीन केलेले आहे, तर ओटा पण तसाच करूया. मग जेवण केलेले भांडी वगैरे चहा पावडरीचा डबा वगैरे सगळे खाली काढून ठेवले आणि पूर्ण ओटा सगळा घासून भिंती घासून कनी पाण्यानं धुवून घेतला, कारण तेवढंच राहते म्हटलं त्याला आता कंटाळा करायला नको, तर ते पण पूर्ण असं करून घेतलं. तर हे बघा माझा ओठा पण अगदी छान झालेला आहे. हे असं फरशांच्या घरापेक्षा कनी ते मातीचं घर शेणानं खाली कोबा सारवायचं असतं की नाही, ते तरी मला भारी वाटते का म्हणजे 8-15 दिवसांना सारवलं की तरी पण कसं छान दिसते. आणि फरशा रोज जरी पुसलं तर काहीच केल्यासारखं दिसत नाही. असो, तर इथं माझा ओटा वगैरे झाल्यानंतर माझं कसं ओट्याचं ते काट असतो की ते उंच नसल्यामुळं भांडी वगैरे धुतल्यानंतर ओटा असं पाण्यानं धुतला की नाही खाली असं वरंगुळ येते त्या ट्रॉलीनं, तर ते पण कापडानं पुसून घेतलं तरी माझ्या ट्रॉली कनी घासल्या धुतल्या तरी चालतात, अशा फुगत वगैरे नाही आणि डाग पण लगेच कनी पुसल्यानंतर ओल्या कापडानं लगेच निघतात म्हणून बरं आहे. तर इथे बघा आता माझं घरातलं तर कामं सगळी आवरलेली आहेत आणि आता 12:15 वाजून 5 मिनिट झालेले आहेत बघा. जेवण, नाश्ता, चहा, टॉयलेट बाथरूम, झाडू पुसणं वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आता अजून शेवटचं काम बाकी आहे, म्हणजे माझे कपडे धुवायचे.
तर इथं मी प्रवासाची एक बॅग धुवायला घेतली होती, एक अजून धुवायची आहे. तर हे प्रवासाच्या बॅगा कशा बाहेरून जाऊन आल्यानंतर कसं कसं पण ठेवणं होतं, त्यामुळे धुवून ठेवल्या की नाही, ज्यावेळी जायचं असेल की नाही त्यावेळी पटापटा कपडे भरले की झालं. कारण जायचं असेल त्यावेळी त्या धुवून वापरायला घ्यायचं म्हटलं की नाही ते नको वाटतं. त्याच्यापेक्षा प्रवास करून आल्यानंतर अशा धुवायच्या, वाळवायच्या आणि आपण प्लॅस्टिकच्या पोती वगैरे असतील ना तर त्यामध्ये पॅक करून ठेवायचं, म्हणजे घाण होत नाहीत. सगळी कपडे धुतली आणि आज शेडातच मी कनी उन्हात ठेवले. बाहेर म्हटलं आता झालेला वेळ, आता 1:30 वाजलेले मला हे कपडे वगैरे तर आवरायला, आणि म्हटलं आणि 2 तास ठेवायचं आणि परत घरात नेणे आणा असं होणार. त्याच्यापेक्षा म्हटलं शेडातच पसरून टाकायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी उद्या सकाळपर्यंत राहिली तरी चालते. त्यामुळे चिमटे लावून इथंच कनी झाडून उन्हात घातले.
हे बघा, तीन दोऱ्या असं लाईन बांधलेल्या आहेत, तीन दोऱ्या फुल झालेले आहेत. एवढे कपडे आज मी धुतलेले आहेत, म्हणजे रोजच माझी एवढी कपडे असतात. तर कपडे झाल्यानंतर लगेचच पाईप वगैरे गुंडळून ठेवली. त्या बॅगमध्ये मी ओडोमास आणि कंगवा वगैरे दिला होता ना, ते तसंच राहिलं होतं आणि ते भिजलेलं आहे थोडंसं, आता उन्हामध्ये ठेवले. बघू आता ओडोमास आत भिजलं नसलं, म्हणजे आत काय वरचा कवरच फक्त ते बॉक्स भिजलेला आहे, वाळून आतली ट्यूब वापरायला येईल. चला तर ताईनू, ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.